नमस्कार मित्रांनो, मैदान आज पठारवाडी या ठिकाणी चालू आहे आणि आत्ता सेमीचे लॉट आहेत ते जाहीर केलेले आहेत. कोणत्या तासात कोणता नंदी पळणार आहे, कोणत्या सेमीमध्ये कोणता नंदी पळणार आहे, सुरुवात करूया. सेमी फायनल एकमध्ये सुंदर अशी गाडी पळणार आहे. तास क्रमांक एकमध्ये पक्षा आणि सोन्या पळतील. दोन नंबर तासावरती सोन्या आणि मुरल्या पळतील. तीन नंबर तासावरती रुद्रा आणि बाजी पळतील. चार नंबर तासावरती रबर आणि राजा पळेल. पाच नंबर तासावरती सिस्टीम आणि बाजीराव पळेल. सहा नंबर तासावरती माऊली आणि शंकरची जोडी पळेल आणि सात नंबर तासावरती हौशा आणि बिजली ही गाडी पळणार आहे. बिजल्या हा होता सेमी क्रमांक एकमध्ये कोणते नंदी कोणत्या तासावरती पळणार आहे नक्की बघा. सेमीफायनल दोन तास क्रमांक एकमध्ये आर एक्स हंड्रेड नावाचा नंदी पळताना दिसणार आहे. सेमी क्रमांक दोन तास क्रमांक दोनमध्ये नावात काही समजलेलं नाही. सेमी क्रमांक तीन तास क्रमांक तीनमध्ये जलवा आणि जलवा पळताना दिसेल. सेमी क्रमांक दोन तास क्रमांक चारमध्ये महाराज आणि गजा फोर बाय फोर जो मोहिल शेठ धुवाळे यांचा नावाने जो पळालेला महाराज आहे तो त्यांचाच आहे, तो सेमी क्रमांक चारमध्ये दिसेल. सेमी क्रमांक दोन तास क्रमांक पाचमध्ये शंभू आणि बलमा ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. सेमी क्रमांक दोन तास क्रमांक सहा कन्हैया आणि स्वराज ही जोडी आपल्याला पळताना दिसेल. सेमी क्रमांक दोन तास क्रमांक सात संभा आणि पवन ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. आजच्या मैदानामध्ये पठारवाडीच्या सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक एकमध्ये शिवा आणि भैरव ही जोडी आपल्याला पळताना दिसेल. सेमी क्रमांक तीन तास क्रमांक दोनमध्ये बाजी आणि एल पीची जोडी पळताना दिसेल. सेमी क्रमांक तीन तास क्रमांक तीन महिब्या आणि राजा ही जोडी पळताना दिसेल. सेमी क्रमांक तीन तास क्रमांक चारमध्ये सोन्या आणि भवानी ही जोडी आपल्याला पळताना दिसेल. सेमी क्रमांक तीन तास क्रमांक पाच बावधनकरांचा लक्ष आणि इंद्रा ही जोडी पळताना दिसेल. सेमी क्रमांक तीन तास क्रमांक सहा राहुले आणि गणराज हा नंदी पळताना दिसेल. सेमी क्रमांक तीन तास क्रमांक सात वादळ आणि पुष्पा ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे सेमी क्रमांक तीनमध्ये. सेमी क्रमांक चारमध्ये घेतोय आता. सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक एकमध्ये शंकर आणि हत्यार ही जोडी आपल्याला पळताना दिसेल. सेमी क्रमांक चार तास क्रमांक दोन लक्षा आणि बंट्या ही जोडी पळताना दिसेल. सेमी क्रमांक चार तास क्रमांक तीन शिवाय आणि सिकंदर ही जोडी आपल्याला पळताना दिसेल. सेमी क्रमांक चार तास क्रमांक चार हरणे आपल्याला पळताना दिसेल. सेमी क्रमांक चार तास क्रमांक पाच पिंटू शेट मोडक वडकी यांचा हिंद केसरी कॉकटेल आणि त्याच्यासोबत भैरव ही जोडी आपल्याला पळताना दिसेल तास क्रमांक पाच सेमी क्रमांक चारमध्ये. सेमी क्रमांक चार तास क्रमांक सहामध्ये आपल्याला सोन्या आणि देवा ही जोडी आपल्याला पळताना दिसेल आणि सेमी क्रमांक चार तास क्रमांक सात रावण आणि चेतक ही जोडी आपल्याला पळताना दिसेल. हा होते सेमी क्रमांक चार. सेमी क्रमांक पाच तास क्रमांक एकमध्ये आपल्याला कॅप्टन हा नंदी पळताना दिसेल. सेमी क्रमांक पाच तास क्रमांक दोन बिल्ला आणि लक्षा ही जोडी पळताना दिसेल. सेमी क्रमांक पाच तास क्रमांक तीन लक्षा आणि दुश्मन ही जोडी आपल्याला पळताना दिसेल. सेमी क्रमांक पाच तास क्रमांक चार सुंदर आणि चेंडू ही जोडी पळताना दिसेल. सेमी क्रमांक पाच तास क्रमांक पाच साखरवाडी साखरवाडी नाही, कुठली भाकरवाडीकरांचा साहिब्या आणि त्याच्यासोबत चॉकलेट हा नंदी पळताना दिसेल जोडी. सेमी क्रमांक पाच तास क्रमांक सहा या बैलगाडा शर्यत क्षेत्रामधील देव बकासूर पुन्हा एकदा पब्लिकने गाडी लागलेली आहे. बकासूर आणि वादळ मानघरकरांचं वादळ ही जोडी सेमी क्रमांक पाच तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसेल. आणि सेमी क्रमांक पाच तास क्रमांक सात लक्षा आणि मण्या ही जोडी आपल्याला पळताना दिसेल सेमी क्रमांक पाच तास क्रमांक सातवरती. सेमी क्रमांक सहा घेतोय, सहामध्ये तास क्रमांक एकमध्ये आपल्याला चिमण्या आणि राजा शाकीरभाई यांची जोडी पळताना दिसेल. सेमी क्रमांक सहा तास क्रमांक दोन नखरे आणि महाद्या ही जोडी पळताना दिसेल. सेमी क्रमांक सहा तास क्रमांक तीन पतंग आणि सोन्या ही जोडी पळताना दिसेल. सेमी क्रमांक सहा तास क्रमांक चार सर्जा आणि चिक्या ही जोडी पळेल. सेमी क्रमांक सहा तास क्रमांक पाच गरुडा पळेल. सेमी क्रमांक सहा तास क्रमांक सहा सर्जा आणि राणा पळेल. आणि सेमी क्रमांक सहा तास क्रमांक सात मल्हार आणि देवा ही जोडी पळताना दिसेल. शेवटचा सेमी सात जो आहे त्यामध्ये आठ गाड्या पळताना दिसणार आहेत. बघूया कुठल्या गाड्या आहेत. सेमी क्रमांक सात तास क्रमांक एकमध्ये जुळेवाडीकरांचा राजा आणि ओम्या पळेल. सेमी क्रमांक सात तास क्रमांक दोन सर्जा आणि पक्षा ही जोडी पळेल. सेमी क्रमांक सात तास क्रमांक तीन देवाभाई हा नंदी पळताना दिसेल, त्याच्यासोबत एक पळेल. सेमी क्रमांक सात तास क्रमांक चारमध्ये मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावाने चिठ्ठी आहे, कोण आहेत बघूया. सेमी क्रमांक सात तास क्रमांक पाच मौजा आणि बारूद ही जोडी पळताना दिसेल. सेमी क्रमांक सात तास क्रमांक सहा के जी एफ हा नंदी पळेल आणि त्याच्यासोबत एक नंदी पळेल. सेमी क्रमांक सात तास क्रमांक सात मायकल आणि माया ही जोडी पळताना दिसेल. आणि सेमी क्रमांक सात तास क्रमांक आठ बलमा आणि विराट नाशिकचा ही जोडी पळताना दिसेल. हे होते पठारवाडीच्या मैदानातील सेमी सात, कोणते नंदी कोणत्या तासात पळणार आहेत, कोणत्या सेमीत पळणार आहे. धन्यवाद.